झालेत आपले खमंग आणि कुरकुरीत कोथिंबिरीची भजी. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे कोथिंबिरीची भजी. तर त्यासाठी मी इकडे एक वाटी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे, त्याच्यावरती मी हाताने क्रश करून ओवा घातलेला आहे. ही आहे धना जिरा पावडर, हळद, हिंग, मिरचीचा ठेचा, बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदूळाची पिठी. आपल्याला मीठ लागणार आहे आणि तेल. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा सोडवून घेऊया. कांद्याचं हे बघा, हे असे लच्छे असतात ना, ते एक एक करून सोडवून घ्यायचे, म्हणजे कांदा छान बेसन पिठामध्ये मिक्स होतो आणि तळताना तो असा जाड राहत नाही. तर आता मी हे सगळं सोडवून घेते. आता घालूया बेसन पीठ, तांदळाची पिठी, तिखट, हळद, हिंग आणि धना जिरा पावडर, चवीपुरतं मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता घालते मी थोडासा खाण्याचा सोडा, त्यामुळं भजी फुलफुलीत होतील आणि बेसन पोटाला बाधतही नाही, त्यामुळं खाण्याचा सोडासा सोडा चिमूटभर सोडा घालायचा. पद्धतीनं पीठ मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण भजी तळायला घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे, त्यातलंच आपण एक छोटा चमचा कडकडीत तेल घेऊया आणि पिठामध्ये मिक्स करूया, त्यामुळं भजी आणखीन छान होतात. आत्ता मी भजी तळायला घेते. पिठाचं मिश्रण हे बघा असं घ्यायचं आणि कोणत्याही आकारात सोडा, गोल सोडा, कसंही तुम्हाला जसं जमेल तसं आवडेल तसं सोडू शकता. पण मी कांदा उभा कापलेला आहे, त्यामुळं मी हे बघा असे खेकडा भजी असतात ना गाडीवरती, त्या टाईप सोडत आहे. खूप छान लागतात ही भजी. आपण वडी करतो ना, वडीची चव वेगळी लागते आणि कोथिंबीर भजीची चव वेगळी लागते. तर तुम्ही करून बघा. आत्ता मी उलटून घेते. खालची बाजू हे बघा छान शेकलेली आहे. जी शेकलेली भजी नाही ती अशी कडेने ही करा, पसरवून द्या. आणि हे बघा जी शेकली आहेत ना ती आपण उलटून घेऊया. जी शेकलेली नाही ती पण शेकली जातील. सगळी भजी मस्तपैकी तळून झालेली आहेत. हे बघा कुरकुरीत आणि कलर पहा किती छान आलेला आहे. तर आता मी सगळे काढून घेते आणि सगळी भजी मी याच प्रमाणे बनवल्या बनवणार आहे.